कारमधून दारू नेताना मंद्रुपमध्ये एकास अटक. मंद्रुप पोलिसांची कारवाई. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे एका स्विफ्ट कारमधून देशी विदेशी दारू घेऊन जाताना एकास पोलिसांनी पकडले. यावेळी पंधरा हजाराची दारू व कार असे तीन लाख पंधरा हजाराचा मुद्देमाल मंद्रुप पोलिसांनी जप्त केला. मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांना गोपनीय बातमीदारांकडून बातमी मिळाली की तेरा मैल ते माळकवठा रोडने एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट गाडीतून अवैध देशी विदेशी दारूची वाहतूक होणार आहे. त्यानुसार पवार यांनी आपल्या सहकारी पोलिसांना पाठवले. त्यानुसार P S I Raju Dange, police शिपाई चंद्रकांत सुतार भोसले हे सापळा लावून थांबले. तेव्हा एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार येत असल्याचे दिसून आले. थांबवून झडती घेतली असता त्यामध्ये देशी विदेशी दारूचे बॉक्स आढळले. यामध्ये पंधरा हजार रुपयाची देशी विदेशी दारू तसेच स्विफ्ट कार एम एच शून्य सहा बी ई शून्य शून्य एक्क्याण्णव असा एकूण तीन लाख पंधरा हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारचा चालक व दारूची वाहतूक करणारा मेहबूब अल्लाउद्दीन नदाफ, वय पस्तीस, राहणार माळकवठा, तालुका दक्षिण सोलापूर याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास हवालदार सचिन मसलखांब करीत आहेत. शिवराज मुगळे, STAR NEWS, दक्षिण सोलापूर.